हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी त्या एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीवर बलात्कार करण्यात आला होता. खरं तर ही तरुणी गुरुवारी रात्री आपल्या एका मित्रासोबत फिरण्यासाठी आली होती आणि जेव्हा ती या ठिकाणी आली होती तेव्हा तीन अनोळखी तरुण त्या ठिकाणी आले आणि या तरुणांनी खरं तर या दोघांसोबत दमदाटी केली. या तरुणीसोबत जो मित्र होता त्याचे हातपाय बांधले आणि अशी माहिती मिळते की तिच्या या मित्राला या तिघांनी एका झाडाला देखील बांधून ठेवलं आणि त्यानंतर येथून काही अंतरावर म्हणजे खालच्या साईडला घेऊन जात या मुलीवर या तिघांनी सामूहिक बलात्कार केला. खरं तर अकरा ते बाराच्या सुमारास ही घटना घडली आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार जेव्हा या तरुणीसोबत घडला तेव्हा यातील जो मित्र होता त्याने नातेवाईकांना फोन करून याची माहिती दिली आणि त्यानंतर हे दोघे जण एका खासगी रुग्णालयात गेले. खासगी रुग्णालयातील डॉक्टरांना जेव्हा संपूर्ण प्रकार लक्षात आला, हे प्रकरण जेव्हा सामूहिक बलात्काराचं आहे असं त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी या तरुणीला आणि तिच्या मित्रांना ससून रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला आणि जेव्हा हे दोघे जण ससून रुग्णालयात गेले तेव्हा या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. त्यानंतर प्रकरण पोलिसांकडे गेलं. कोंढवा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आपण पाहिलं असेल तर कोंढव्यातील हा परिसर जो आहे इथून हा सासवडला जोडणारा परिसर आहे, बोपदेव घाट आहे. एका बाजूला पसरलेलं pune शहर आहे तर दुसरीकडे हा ग्रामीण भाग आहे आणि त्यांच्यामध्येच हा मोठा डोंगर आहे. टेबल पॉइंट म्हणून देखील हा परिसर ओळखला जातो. या ठिकाणी नेहमी गर्दी असते. सायंकाळच्या वेळी फिरण्यासाठी येणाऱ्या लोकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी असते. मात्र ही तरुणी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी आपल्या मित्रासोबत आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातीलच एका महाविद्यालयात हे तरुण आणि तरुणी दोघे जण शिक्षण घेत आहेत. गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास ते या ठिकाणी आले होते आणि अकरा ते बारा या दरम्यान जी आहे ती संपूर्ण घटना घडली. या संपूर्ण घटनेचा आता pune पोलिसांकडून शोध घेतला जातोय. ही, हीच ती जागा आहे, पाहू शकता या ठिकाणी pune पोलिसांचं श्वान पथक देखील आलं आहे आणि आरोपींचा काही मागमूस लागतो का याचा शोध, याचा तपास जो आहे तो पोलिसांकडून घेतला जात आहे. मोठ्या संख्येनं पोलीस देखील या ठिकाणी आहेत, पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी आहे. या प्रकार या ठिकाणी आणखी काही पुरावे सापडतात का किंवा या संपूर्ण घटनेचा पंचनामा करण्याचं काम pune पोलिसांकडून सुरू आहे आणि यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी pune पोलिसांनी दहा पथकं देखील स्थापन केली आहे. थोड्या वेळापूर्वी pune पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या परिसरात जे काही सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्याचा देखील शोध घेतला जात आहे आणि आतापर्यंत या परिसरात कोण येतंय कोण येतंय किंवा काल ही जी जेव्हा घटना घडली त्या दरम्यान या परिसरातून कोण आलंय कोण गेलंय याचा तपास सीसीटीव्हीच्या माध्यमातून केला जात आहे. इतकंच नाही तर काही संशयित तरुणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. मात्र pune शहरात घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.